आरग तालुका मिरज येथील मालती नेमिनाथ चौगले कन्या शाळेमध्ये यशवंत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर स्वातंत्र्य सेनानी देशभक्त आर पी पाटील अण्णा यांची जयंती साजरी. आरग येथील मालती नेमिनाथ चौगले कन्या शाळा येथे सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी यशवंत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर स्वातंत्र्य सेनानी देशभक्त आर पी पाटील अण्णा यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी प्रथम मान्यवरांच्या हस्ते देशभक्त आर पी अण्णांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर सुमन कांबळे इयत्ता नववीतील विद्यार्थिनीने अण्णांचे सामाजिक, शैक्षणिक व सहकार क्षेत्रातील योगदान याबद्दल माहिती सांगितली. तर अण्णांच्या जयंतीनिमित्त पोला स्टील जालना व ओम स्टील आरग यांच्यामार्फत मोफत विश्व तारांगण प्रात्यक्षिक दाखवण्यात आली. आपली सूर्यमाला, ग्रह व तारे, ध्रुवातील जीवनमान तसेच आकाशगंगेचे दर्शन विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष घेता आले. तसेच वक्तृत्व स्पर्धाही घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. तर जागतिक युवा शक्ती कौशल्य दिनानिमित्त डिग्रजे सर यांनी या दिनाची माहिती दिली. तसेच मल्टीस्किल अंतर्गत साधे वायरिंग, बांधकाम, बागकाम व शेती या विभागाअंतर्गत जमीन मशागत व बीजारोपण उपक्रम राबवण्यात आला. तर या कार्यक्रमास उपस्थित पोला स्टील जालनाचे मार्गदर्शक श्री किशोर गोते सर, श्री तानाजी चौगले सर, ओम स्टील आरगचे श्री शिवनाथ कुंभार, मल्टीस्किलचे मार्गदर्शक मोहिनी नरवाडे मॅडम, श्री विजय पाटील सर व सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री कुंभार सर यांनी केलं. तर शेवटी आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री कोळी सर यांनी मानले. हिरकणी न्यूज करिता सहसंपादक दिलीप चिदानंद बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.